गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. शासकीय सेवेत त्यांचं समायोजन झालंच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन लागू झालंच पाहिजे. दिवाळी बोनस मिळालंच पाहिजे. दिवाळी बोनस मिळालंच पाहिजे. आजारी पगारी रजा मिळालंच पाहिजे. आजारी पगारी रजा मिळालंच पाहिजे. रिटायरमेंटची वय 65 झालीच पाहिजे. रिटायरमेंटची वय 65 झालीच पाहिजे. ऑनलाईन कामाची सक्ती सांगणे बंद करा. ऑनलाईन कामाची सक्ती करणे बंद करा. इन्कलाब, इन्कलाब. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे. आशांना 18,000 किमान वेतन मिळालंच पाहिजे. गटप्रवर्तकांना 36,000 किमान वेतन मिळालंच पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. लढेंगे, जीतेंगे.